हॅलो गाईज, मी आज तुम्हाला अमेरिकेतला पेडॅट्रिक दवाखाना म्हणजे लहान मुलाचा दवाखाना दाखवत आहे. हा आहे लहान मुलाचा दवाखाना. आपल्या भारतातील दवाखान्यासारखाच आहे, परंतु इथं काही अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट या दवाखान्यामध्ये मला बघायला मिळाली. कमालीची स्वच्छता या दवाखान्यामध्ये आहे. ही खुर्ची आहे डॉक्टरची आणि प्रत्येक डॉक्टरकडे इथं असं पी सी आहे आणि पी सीसोबतच बी पी मशीन ही हे लोक लहान मुलांसाठी यूज केलं जातं. इकडं माझ्यासमोर तुम्ही बघत असाल, इथं असा हा प्रिंटर ह्या दवाखान्यामध्ये यांनी ठेवलेला आहे आणि लहान मुलांची हाईट मोजता यावी यासाठी हा चार्ट त्यांनी अ, खाली प्लेस केलेला आहे आणि त्याच्यानुसार ते लहान मुलाची हाईट चेक करतात. आणि आपल्याकडं युजली बालरोग तज्ज्ञ कधीही म्हणजे अ, डोळ्याच्या तपासण्या करत नाहीत. इथे येणाऱ्या बालरोग तज्ज्ञ.